नमस्कार, आपल्यासोबत आहेत राजेश टोपे सर. राजेश टोपे सर, महत्वाची गोष्ट, विधानसभाच्या निवडणुका आता समोर आहेत. नुकताच अर्थसंकल्प सादर झाला. अर्थसंकल्पात बऱ्याचशा गोष्टी म्हणजे अगदी खैरात वाटल्यासारख्या गोष्टी हे झाल्यात, बऱ्याचशा योजना पण हे केलेल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला महाविकास आघाडी म्हणून?
सगळ्यात महत्वाचं, हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा जुमला अर्थसंकल्प म्हणता येईल. त्याचं कारण फक्त निवडणुकीच्या वोटर्सवर डोळा ठेवून निर्माण केलेला अर्थसंकल्प आहे. आपल्याला काही द्यायचं पण नाही, घ्यायचं पण नाही, त्यामुळं घोषणा करायला काय हरकत आहे. अशा स्वरूपाने महायुतीच्या सरकारने सध्या ह्या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेल्या आहेत. मला असं वाटतं की साधारणपणे मागच्या वर्षीचा जवळजवळ एक लाख पंधरा हजार कोटी रुपयाचा तुटीचा एकंदर, म्हणजे March two thousand thirteen twenty three मी म्हणेल, नंतर मग पावसाळी अधिवेशन, नंतर मग हिवाळी अधिवेशन, आता हे जे काही एकूण आता सुद्धा जो वीस हजार कोटीचा तुटीचा अर्थसंकल्प मांडलाय, तर एकंदर एवढा मोठा अर्थसंकल्प तुटीचा असताना कुठून हे नवीन पैसे आणणार? पंचेचाळीस सेहेचाळीस हजार कोटी रुपये त्यांनी त्या लाडलीसाठी, लाडकी बहीण, त्याच्यानंतर तुमच्या वीज माफी, कुठून पैसे आणणार आहेत मला काही समजत नाही. त्यामुळे पैशाचं सोंग करता येणार नाही. त्यांना डेव्हलपमेंटचे सगळे कामं थांबवावे लागतील, हंड्रेड पर्सेंट डेव्हलपमेंटचे कामं थांबवावे लागतील आणि ते पण परवडणार नाहीये. त्यामुळं अशा पद्धतीनं मला वाटतं की फक्त निवडणुकीसाठी अर्थसंकल्पाकडे पाहणं हे योग्य नाही.
महाविकास आघाडीची काय रणनीती असेल उद्याच्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवता?
मला वाटतं महाराष्ट्राची जनता ही अत्यंत जागरूक आहे आणि राईट डिसिजन घेते हे लोकसभेला आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे यामध्ये सुद्धा राईट डिसिजन घेण्यामध्ये महाराष्ट्राची जनता कमी पडणार नाही.
एक आपल्यासोबत होते विशेष म्हणजे राजेश टोपे सर. राजेश टोपे सरांनी महत्वाची गोष्ट सांगितली की या ठिकाणी जो अर्थसंकल्प मांडला आहे तो येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेताच हा अर्थसंकल्प आहे आणि जनता यांना नक्कीच धडा शिकवेल. कारण खरं पाहायला गेलं तर ऑलरेडी या ठिकाणी सरकार हे कर्जबाजारी असताना देखील सरकार मात्र योजनांची खैरात वाटते हे देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. कॅमेरामॅन देवाशिष कुमारसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Mumbai.